हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवते केळीचे वेफर्स. तर केळीचे वेफर्स बनवताना काय काय साहित्य लागतं, केळी कशी लागते, कोणती केळी वापरली जाते, याची सगळी तुम्हाला माहिती मी देणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असेल आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. माझे छान रेसिपी आणि ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आणि माझे रेसिपी ब्लॉग तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. सबस्क्राईब केल्यानंतर माझे व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मार्केटमधून मी हिरव्या कलरची केळी आणलेली आहे, म्हणजे कच्ची केळी आणलेली आहे. तर ही कच्ची केळी जी घेताना आपल्याला आहे ना, तर ती डझनमध्ये नाही भेटत, ती आपल्याला किलोमध्ये भेटते. आपण जी नॉर्मली खाण्यासाठी केळी आणतो ती आपल्याला डझनवर भेटते. आणि ही वेफरसाठी जी केळी वापरली जाते ती ग्रीन कलरची असते, म्हणजे हिरव्या कलरची असते आणि ती आपल्याला किलोवर घ्यावं लागते. तर मी इथं आहे ना अर्धा किलो केळी आणलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतलेली आहे आणि कोरडी पण करून घेतली व्यवस्थित. आणि त्यानंतर त्याचे व्यवस्थित असे साल काढून घ्यायचे. सुरीच्या साहाय्याने काढा किंवा आपण जे बटाट्याचं साल काढतो त्यांनी काढले तरी चालेल. तरी धुवून घेतली आहे, पण पाण्यात ठेवावे लागेल कारण की केळी तेव्हाच काळी पडते. त्यानंतर 5 मिनटं पाण्यात ठेवली आणि वेफर्स बनवण्याची जी किसणी असते त्या किसणीने आता आपल्याला वेफर्स करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला कोणत्या शेपने म्हणजे आवडतो, कोणता शेप आवडतो, गोल आवडतो किंवा लांब आवडतो, तर तशा पद्धतीने तुम्ही वेफर्स तुमच्या आवडीच्या शेपनुसार तुम्ही बनवू शकता. तर बघा इथं मी किसणीच्या साहाय्याने आता हे सगळे वेफर्स मी बनवत आहे. तर तुम्ही जर डायरेक्ट कढाईमध्ये पण बनवू शकता आणि पहिले तुम्ही ना असं एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये असे बनवून नंतर फ्राय करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. तर बघा मी आता इथं एका केळीचे वेफर्स छान असे करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला आहे ना थोडे लांब लांब जे वेफर्स असतात केळीचे ते बनवून दाखवते. तर असं केळी जी आहे ती हातामध्ये ना लांब ठेवायची आणि असं जसं वेफर्स बनवतो आपण तशा पद्धतीने याचे वेफर्स काढायचे. पण एक सगट केळी जर घेतली तर त्याचे खूप मोठे मोठे वेफर्स होतात. तर आपण काय करूया, ही केळी जी आहे ना ती अर्धी करूया, म्हणजे आपले वेफर्स जे आहे ते तळायला पण आपल्याला मदत होईल. तर अशा पद्धतीने आपण 2 तुकडे करून घेतले आहे. 2 तुकड्यांमध्ये वेफर्स काढले तर त्याची साईज पण थोडीशी कमी होते आणि आपल्याला कढईमध्ये पण छान फ्राय करता येईल. तर बघा असे छान असे वेफर्स पाडून घ्यायचे आपण पहिले.
आणि एकदम पातळ होतात त्या किसणीने. सुरीच्या साह्याने जर केले ना आपण हे वेफर्स तर थोडे जाड होतात आणि क्रिस्पी होत नाही. आपल्याकडे जी ही वेफर्स किसणी असतात ना, त्या किसणीने आपले वेफर्स छान होतात आणि पातळ असले म्हणजे क्रिस्पी होतात. तर व्यवस्थित असे ना एका केळीचे मी गोल करून घेतलेले आहे आणि एका केळीचे असे लांब लांब वेफर्स असे मी बनवून घेतलेले आहे. बघा किती सुंदर आपले वेफर्स तयार झाले आहे आणि पातळ पण खूप छान होतात. त्याच्यानंतर एका साईडला मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल पण गरम व्हायला ठेवलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतं आणि एक साईज एकदम खूप पातळ आहे याची, एकदम तळायला पण इझी होणार सगळं क्रिस्पी होण्यासाठी. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया पुढे. आता मी हे घरी खाण्यासाठी बनवते आहे, त्यामुळे मी मीठ आणि हळद वापरणार आहे. जर तुम्हाला हळदीचा म्हणजे उपवासाला जर तुम्ही वापरणार असेल ना, हळद स्किप करा. मीठ आणि हळद आहे ना एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून आहे ना थोडं पातळ बनवून घ्यायचं, याचं पाणी टाकून असं नाही का एकदम. आणि मीठ आणि हळदीचं पाणी बनवून घेतलेलं आहे. हा पण कलर पण येतो आणि मीठ आपल्या टेस्ट मिठाची पण टेस्ट लागते. तर बघा कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तर आता आपण जे गोल गोल बनवलेले होते ना वेफर्स, तर ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हाय फ्लेमवरच आपण तळणार आहे. व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित असे परत म्हणजे तळून घ्यायचे आहे. आणि आपण मग नंतर आहे ना त्याचं आपण जी पेस्ट बनवली ना हळदीचं पाण्याची, मीठ आणि हळद, तर ते थोडं थोडं टाकत राहायचं. पाणी तेलामध्ये टाकल्यावरती थोडासा आवाज येतो आणि तेव्हा जेव्हा आपण हळद जेव्हा टाकणार आहे ना आपण, तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमी ठेवायची, कारण की तेल आपलं खूप तापलेलं असतं, त्याचा ताव जास्त असल्यामुळे पाणी जर पडलं तर मग जाळ पण होतो कधी कधी. त्यामुळे ना पहिले ना गॅस कमी करायचा आणि मग आपण हळदीचं आणि पाणी मिठाचं पाणी टाकायचं आहे. परत आपल्याला फ्लेम वाढवायची आहे. आणि तुम्ही ना तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही ना डायरेक्ट तेलामध्ये तळले तरी चालतात, खूप छान होतात तेलामध्ये पण. तर बघा आपले एकदम कुरकुरीत आणि छान असे फ्राय झालेले आहे वेफर्स. तर आता एका टिश्यू पेपरवरती आपण याला काढून घेऊया. बघा इथं टिश्यू पेपरवरती मी ना आपले वेफर्स काढून घेतलेले आहे. आता परत 2 मिनिटासाठी तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि ते आपण परत लांबवाले जे वेफर्स बनवले आहे ना ते टाकून घ्यायचे आणि परत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित असे.
उपवासाला तर हळद चालत नाही, पण आपण जेव्हा बाहेरचे केळीचे वेफर्स खातो त्याच्यामध्ये 100% कलर किंवा मग हळदीचा वापर केलेला असतो. त्यामुळे ना आपण घरच्या घरी जर बनवले ना उपवासासाठी तर आपण हळदीचा वापर नाही करत, तर मग ते आपल्याला चांगले लागतात टेस्ट. मग आपण उपवास धरतो आणि आपण जर हळदीचे वेफर्स खाल्ले तर मग आपला म्हणजे बाहेरचं खाण्यात येतं तर ते ऑफकोर्स हळद टाकतातच ते थोडीशी, नाही तर मग कलरचा वापर करतात. तर बघा हे आपण नॅचरली आपण घरात बनवू शकतो, सुंदर होतात, छान होतात आणि मनसोक्त आपण खाऊ पण शकतो, त्याचा आनंद घेऊ शकतो. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करत राहा, करून बघा, छान होतात. त्याच्यानंतर ना आता आपण काय करणार आहे, डायरेक्ट ना तेलामध्ये काढणार आहे वेफर्स. तर तेल पण 2 मिनटं परत गरम होऊन द्यायचं आणि मग डायरेक्ट किसणीने ना डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे. आपण डायरेक्ट तेलातच काढायचे वेफर्स. आणि जेव्हा आपण तेलामध्ये डायरेक्ट किसणीने किसतो ना वेफर्स, तेव्हा आहे ना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण की तेल तापलेलं असतं, तेलाचा गरम वाफ आपल्या हाताला लागू शकते, त्याची पण काळजी घ्यायची. आणि जेव्हा आपण हळदीचं आणि मिठाचं पाणी जेव्हा टाकतो त्याच्यामध्ये तेव्हा पण काळजी घ्यायची, कारण की तेव्हा त्याच्यामध्ये पावर खूप आलेला असतो. तर धूप म्हणजे हा धूर निघतो त्याच्यातून एकदम, आणि धुरामुळं जास्त जर फ्लेम असेल तर आपल्याला नाही का कधी कधी आग लागते तसं होतं. त्यामुळे थोडंसं सावधानीने आणि व्यवस्थितपणे शांत मनाने करायचे, व्यवस्थित होतात, छान होतात. तुम्ही पण ट्राय करा. तरी तर मी पूर्ण वेफर्स करून घेतले आहे, एकदम काही गोल आकाराचे केले, काही लांब लांब केले, सुंदर झाले. हळदीचा वापर मी जास्त तर केला नाही आहे आणि थोडा थोडाच केलेला आहे. जे मिठाचं आणि हळदीचं पाणी होतं ते थोडं थोडंच वापरलं आणि छान झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी ते पण.